आपण बघू शकताय ह्या रस्त्यालगत देवस्थान पण होते आणि देवस्थान ते त्यांची देवं पण हटून इथे रस्ता मोकळा करण्यासाठी केलेला आहे त्यांनी. आदिवासी म्हटलं का निसर्गपूजक, हे निसर्गाला मानतात आणि ते देवा अर्चना पूजा करतात आणि अशा वेळेस त्यांची देवा देवं पण हटून इथे रस्ता बांधण्यासाठी त्यांनी आग्रह केला आणि त्यांनी रस्ता बांधण्यासाठी प प्रयत्न चालू आहे त्यांनी. परंतु इथे ते कुठेतरी आदिवासींची भावना ही दुखवलेली आहे आणि तीच भावना आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आदिवासी याच्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे एक भगत असतो आणि तो भगत आपल्यासोबत आहे. ह्या देवाविषयी काय माहिती देणार आहात आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहेत. बाबा, तुझं नाव काय आणि तू कुठला?
मी विकला हो कोचा येतात कोचा जनेवार.
कोच आहे.
हां,
हे जे देव आहेत हे देव देवाचं नाव काय?
ते पितृदेव आहेत.
हम्म.
ते समजा वडील दोन तीन पिढीचे बसलेले आहे. आता हे काढून टाकले, आता आमची याचा खर्चा बसवायला परत बसावं लागतील नवीन खर्चा करून. याच्या खर्चा एक माय देवाला किती लागेल आता गलत बोल दीड खांड लाख रुपये खर्च लागेल लोक यांचा.
त्यांचं असं म्हणणं आहे का हा देव परत प्रस्थापित करण्यासाठी किंवा त्यांचं स्थान परत करण्यासाठी आम्हाला जागरण करावं लागतं आहे आणि मोठ्या प्रमाणात खर्च पण झाला जात आहे.
एक
आपण बघू शकता ह्या ठिकाणी ते देव होते, त्या ठिकाणी ते हा हललेले होते आणि ते आणून टाकलेले आहेत. अक्षरशः त्यांची भावना एकदम दुखावलेली आहे आणि ते संतप्त होऊन इथे आलेले आहेत. बाबा, अजून काय बोलशील आपल्या आदिवासी संस्कृतीत काय बोलशील?
आदिवासी संघटना ते आमचे वडिलापासून ते कुलदेव आहेत ते लोक. ते आमचे वडील गेले ते आम्हाला बसवायला लागतो. हे नाही बसवलं सगळ्या घरामध्ये परिवारात सगळं दुखी देतात, मरणाची परिस्थिती येतात. तिथे म्हणजे ह्या मला दुसरे बाहेरच्या माणसा घेऊन त्याच्या भगत पण घ्यावा लागत बाहेरचे, त्याच्या वाजवाची डाक बोलतात त्याला, ते पण आणावं लागतील. असे दहा दहा पंधरा माणसं दुसऱ्या बाहेर गावचे आणावं लागत नाही. गावचे पडोसी मिळून सगळे मिळून ना यांचा खर्च करून त्याला बसवायचे, परत नवीन बसवायचा राजी खुशी करून.
एक लाख तर कमीच आहेत, पण जास्ती लागेल.
हेच ते देव आहे. त्या देवाचं विटंबना कुठेतरी झालेली आहे, आदिवासीची भावना कुठेतरी दुखलेली आहे आणि इथे हे ग्रामस्थ त्यांना हे देव परत एखाद्या देवस्थान करण्यासाठी मोठा खर्च येतोय आणि ती न बा बाळगता, काळजी न बाळगता त्यांनी जे सी बी आणून इथून उखळून टाकलेले आहे आणि ही त्यांची भावना दुखवलेली आहे. आपण याचा कुठेतरी त्यांना इथे इथे पण आहेत त्यांच्याकडून पण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा, काय बोलशील?
आमचा जो देव आम्ही बसवते लाकडाचं बनवून, त्याच्यावर अखे लेपे सोडून ना ते आमच्यासाठी ते बसवायला त्याची विधी करून ना ते बसवतात आणि त्याचे जागरण करून ना खर्चा करून ते बसवतात. म्हणजे खेती खलवाडी घरादारात गाय गावली दे म्हणजे ते नडत नाही असे करून ते आम्ही बसवतात. ते गाव शिवाय पण आम्ही कोठे पण जाऊन फिरून येते तर आम्हाला नडत नाही असे करून त्यांची विधी करून त्याला बसवायला लागते. आणि आमचं एक गावदेव आहे तिथे एक, तो त्याचं नाव लाडकू पोस्या, तो गावदेव आहे. त्याच्यामधून तो पाडला ना ते तो ड्रायव्हर पण मरून जातील एवढा तो भारी आहे आमचा गावदेव. ते विचाराशिवाय तो देव पाडायचा नाही ना. त्याचा खर्च एक लाख रुपये भरून देतील ना तेव्हा तो आम्ही त्याला कोंबडा पण देईन, एक नारेल पण देईन ना, त्याला खरा करून ना दुसऱ्या ठिकाणी बसवून तेव्हा तो निघतील, नाही तर तो काढणार नाही. असं आमचे देव एक इकडे पण पाडून गाडून टाकला आहे. तर आमचं गावदेव इकडे बसवलं ते तो आम्ही तलाव म्हणजे बसवलेला होता. तलाव शिलिंगची जागा त्याला तलाव करून त्याच्यावरून तो देव होता, तो गाडून टाकला. आम्हाला माहीत नाही तेव्हा, पण तो आम्हाला खरा करून बसवायला लागेल. आता जो आम्हाला विचारत नाही, बाप पिढ्यापाशी आम्ही देव बसवले, वडिलांनी देव बसवले ते आम्हाला माहीत नाही, पण त्याची विधी आम्हाला करायला लागते. गावदेव आहे ते गावकऱ्यांचं ते रक्षासाठी ते गावदेव आहे, तो फार जोरात त्याच्यात घोडा पण निघते, मग ते माणूस ते रानभूत पण निघतो, रात्रीचे ते काहीतरी काय पण काढतो, असं तो देव आहे. तर त्याला जागरण करून बसवायला लागेल, त्याला खर्च पाहिजे, पैसे भरून द्यायला पाहिजेत, एवढंच सांगतो.
त्याचबरोबर ह्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी काही संघटना पण आलेल्या आहेत. आपण त्या संघटनेचे नेते आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, आपलं नाव काय आणि आपलं संघटना कोणती?
अ, माझं नाव भरत वायडा आहे. मी आदिवासी एकता परिषदचा अ, जिल्हा सचिव आहे. आज अ, तुम्ही जी परिस्थिती बघितलं आहे कोचाई बोरमाळची, तर पूर्ण घरं जमिनी उद्ध्वस्त करून, आमची राहती घरं उद्ध्वस्त करून आज आम्हाला या लहान लहान छोट्याशा छोट्या छोट्या झोपड्यामध्ये राहायला लागते. आमचं जे देवस्थान आहे, जे पूर्वीपासून आमचं आदिवासींचं गावदेव आहेत, तेही या कॉन्ट्रॅक्टरने या हायवेसाठी नष्ट केलेलं आहे आणि आमच्या भावना त्यांनी दुखावलेल्या आहेत. पैसे न देता, झाडा झाडांचा मोबदला न देता किंवा जमिनीचा मोबदला न देता, घराचा मोबदला न देता ही दडपशाही चालू आहे. एकशे चव्वेचाळीस लागू केला आणि पूर्ण घरं उद्ध्वस्त केली, सगळ्या जे पीक होतं ते उद्ध्वस्त केलं. परंतु या सरकारला, केंद्र शासनाला आणि महाराष्ट्र शासनाला एक सांगतोय की तुम्ही कितीही दादागिरी करा, कितीही फौजफाटा लावा, परंतु जोपर्यंत आमच्या शेतकरी बांधवांना, आमच्या कुटुंबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन, हे जे आज विराट आंदोलन आम्ही चालू केलं आहे, हे असं चालू राहणार आहे.
तुम्ही
हो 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 जर का आम्हाला पैसे दिले नाही आणि हायवेचं काम जोर जबरदस्तीने, दडपशाहीने, गुंडगिरी करून जरी केलं तरी आम्ही त्या हायवेला गाड्या पण चालू देणार नाही, हे आम्ही आज इथे तुम्हाला सांगू इच्छितो.
त्याचबरोबर दुसरे पण संघटनेचे आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. सर, काय बोलणार?
अ, मी माझं नाव आहे दत्ता सांबरे, आदिवासी एकता परिषद भूमिसेना संघटनेचा पालघर जिल्हा अध्यक्ष. आज कोचाई गावामध्ये आम्ही आलो आणि इथली जी परिस्थिती बघितली, आज सुप्रीम कोर्टसुद्धा सांगतो आदिवासी माणूस हा या भारत देशाचा मूल निवासी आहे, परंतु आजच्या या भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने कोचाई गावातील आमच्या आदिवासी बांधवांची घरदारं तोडून त्यांना बेघर करून टाकलेलं आहे. त्यांची भातशेती आहे ती सुद्धा पूर्ण नष्ट करून त्यांचा पीक नाश करून टाकलेला आहे. आज त्यांनी मेहनत करून जी वर्षानुवर्षापासून झाडं लावलेली होती त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत होता, ती सुद्धा तोडून त्यांचा फार मोठा नुकसान केलेलं आहे आणि या माझ्या आदिवासी बांधवांना आज उघड्यावर त्यांनी टाकलेलं आहे. मी भारत सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला एवढंच सांगू इच्छितो की आदिवासी समाज जो आहे हा निसर्गपूजक आहे, हा कुठली मूर्तिपूजक नाही. म्हणून आज जर आमच्या गोरगरिबांना तुम्ही त्रास दिला तर हा निसर्ग नक्की तुमच्यावर कोपणार आहे आणि तुमचा सरकारसुद्धा उलथापालथ या दोन वर्षात होईल असं मी शासनाला जाहीर आवाहन करून सांगू इच्छितो. आणि आजचं जर त्यांनी इथल्या आमच्या लोकांचा घरदारं तोडून त्यांना बेघर केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि हे जे काय त्यांनी सर रस्त्याचं काम चालू केलेलं आहे, जोपर्यंत आमच्या आदिवासी समाजाचा जो घरांचा, झाडांचा, जाग्याचा मोबदला भेटत नाही तोपर्यंत आम्ही काम काय करू देणार नाही. आणि जर जोर जबरदस्तीने केला तर आमचा संघटनेच्या मार्फत तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आज आपली सरकार स्थापना होते, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतात, त्यांना काय आपण करणार, त्यांना निवेदन कसं करणार त्यांना?
आम्ही देवेंद्र फडणवीस असो या कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री बनो, परंतु आम्ही त्यांनासुद्धा एक निवेदन देऊन माझ्या आदिवासी बांधवांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात त्यांच्याकडे तक्रार देऊ आणि आमच्या समाजाला, आदिवासी समाजाला योग्य तो न्याय मिळावा हे सुद्धा आम्ही त्यांच्याकडे एक निवेदनामार्फत कळवणार आहोत. आणि त्यांनी सुद्धा लक्ष दिलं नाही तर आम्ही आंदोलनावरती ठाम राहून तीव्र आंदोलन करणार आहोत.
महिलांना मारहाण झाली.
वायडा साहेब, हे रेव्हेन्यूवाले आलेत, ते आता केस टू केस काय असेल तर फाईल पण घेऊन आले, तर तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. एक एक माणसाची एक एक केस घ्या, त्याप्रमाणे काय सोल्युशन निघतं ते बघा. तर असं करा, आता ते रेकॉर्ड तर त्यांचं तिथे ते कंटेनरमध्ये ठेवलं, तर तुम्ही एक दोन तीन लोक आणि ज्याची केस आहे असे एक एक दोन दोन लोक करा कॉर्डिनेशन. आता त्याच्यामध्ये असं आहे की जे पेंडिंग आहेत ते पेंडिंग चेक आता रेडी होते, परंतु तुमच्यापर्यंत पोहोचले नाही. त्याची पण ती तयारी त्यांची ऑलरेडी झालेली आहे, परंतु लोक पोहोचत नाही तिथे चेक घ्यायला, तर ते पण बघा. तुम्ही रेव्हेन्यू त्यांच्याशी बोलून घ्या, भरत वायडा आहे तर त्यांच्याशी बसून बोला.
काय हे हे अगोदर झालं पाहिजे साहेब.
एखादी एक आहे ना,
आता ह्याला झाला उशीर आणि कामं चालू करून घरं तोडून दारं तोडून
ऐका ना साहेब, बघा ते तुमचं ना आमचं काय आता असं आहे आणि असा विषय आहे, आणि तुमच्याकडून आहे ना, तुमच्या माध्यमातून त्यांना मदत होतीये.
नाही, ते तर बरोबर आहे, ते बरोबर आहे. तुमचा आमचा काही संबंधच नाही मॅम. हे तर आपल्याला नुसतं आपल्याला नुसतं दुश्मनच आहेत दोघांना.
पण पोलीसच गुंडांच्या बाजूने येतात ना.
मग
नाही ऐका ना, आता आता कसं आहे माहिती का, ऐका ऐका, बाकीच्यांनी कोणीच काय बोलू नका, फक्त एकच सांगतो, एखादी ऐका ना, एक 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 केस घ्या,
आता हे गुंडगिरी चालली आणि तुम्ही त्यांना सपोर्ट करतात. नाही बोलणार नाही.
ठीक आहे.
बरोबर बरोबर.
एक केस बाबा ह्या केसमध्ये प्रॉब्लेम काय आहे तो का नाही नाही
नाही, आपल्याला कुठेतरी आपल्याला काही ताणायचं नाही आहे, आपल्याला कुठेतरी सुवर्ण मध्य साधायचं आहे, तो निघाला पाहिजे असं.
ते येस येस त्यासाठी आता ह्या हे लोक
कारण की आणि किती दिवस एकशे चव्वेचाळीस लावणार, किती दिवस तुम्ही येणार, किती दिवस आपण भांडणार सांगा ना.
अरे तो आपला मी काय म्हणतो, आपल्या दोघांचा विषयच नाही.
मग आपला विषयच नाही मिळत.
आपण दोघं काय करूया, आपण यांचं मिलाप घडवून आणूया आणि यांचं काम होऊ देऊया.
हां बरोबर बरोबर.
बस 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 तेवढं.
हा, म्हणजे आपले जे जे कुटुंब बाधित आहे ते पर्टिक्युलर एखादी फाईल एक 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 घेऊया,
हां हां
हा, ठीक आहे ठीक आहे
ते आपण कॉमन बोललो की गोंधळ होतो, मग कळत नाही ते.
नाही बरोबर, ते खिचडी होणार, खिचडी
येस, आता को कोणाची एक आहे का एक पर्टिक्युलर?
ठीक आहे ना. इथे त्यांना या जरा महिलांनी थोडं मागे व्हा,
आमच्या सगळेच आहे.
बर,
थोडं महिलांनी थोडं जाऊ दे, थोडं चला, थोडं या साईडला साहेबांना रस्ता द्या, थोडा बसून द्या.
आता ज्या पॉझिटिव्ह केस आहे त्या पहिले बोला, आत्ता आपल्याला सोल्युशन करण्यासारख्या त्या बोला.
हां हां ना, आपली आता आपली लोक सगळे घेऊन
ठीक आहे, ठीक आहे.
आपल्यामध्ये कोण आहे का जो जो बाधित
हो आहे ना, आहे ना,
पर्टिक्युलर नाव घ्या,
घेऊन.
बसून घ्या.
आता काय माहिती का, हा, ज्यांचे डॉक्युमेंट अप्राप्त आहेत त्यांनी डॉक्युमेंट
ते ऐका, बाकीचे बोलू नका,
ए कोणी बोलू नका,
नोटीस दिलेले आहेत सगळ्यांना.
बाकीचे बोलू नका, शांत बसा.
शांत बसा. ए तुम्ही खाली बसा, खाली बसा, इथे खाली बसा, बसा खाली, प्रत्येकाने खाली बसायचं,
महिला कुठे आपली महिला?
विलास
कोणीही उठायचं नाही, खाली बसा इथे आणि कोणी बोलू नका, कोणी बोलायचं नाही, शांत बसा एकदम.
विलास.
जरा तिथे बसले उभा राहणार नाही त्यांनी पण इकडे या, रस्त्यावर गर्दी करू नका, या शांतते मार्गाने सर्वांनी होत. या इकडे सावकाश या, इकडे या इकडे.
जे जे पॉझिटिव्ह ते सांगा, निगेटिव्ह अजिबात न जमण्यासारखे तो विषय नंतर, पहिले जे जमण्यासारखे
म्हणजे आता नोटीस आपण दिलेली आहे, तर यांच्याकडून कागदपत्र न आल्यामुळे.
हा यांच्याकडून नाव येऊ द्या मग.
हां, शिवाजी नावजी दुमाड,
हा, कशामध्ये आहे सर्वे नंबर?
सर्वे नंबर अडसष्ट अडसष्ट सहा.
अडुसष्ट अडुसष्ट सहा का?
हां, ते कोणाला येऊ दे ना,
ए, आणि हा कुठे गेला आपला? काय साहेबा साहेब तुम्ही या ना इथे जरा दोन मिनिटं बसा ना, दोन मिनिटं.
नाही नाही बसून बोलू ना.
हे हे उभं राहून ते मिटण्यासारखं नाही, खूप आहे ते.
नाही हरकत नाही. अरे अरे सुरुवातीचे पाच जरी आपल्याला काही तर अंदाज येऊन जाईल ना आपल्याला.
हा, बस, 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 हा, बस, बस, बस. या, या साहेब, या इथे.
अडुसष्ट सात का?
हा, अडुसष्टचा सहा.
काय नाही कोणाला दिले?
हा, याच्यात हे जमीन मला घेणार.
ज्याचं नाव असेल
नोटीस
असते, असते, एकेकाने बोला, एकेकाने बोला.
एक मिनिट, एक मिनिट. हा,
एकेकाने.
एकेकाने बोला.
अठरा लाखाचं पेमेंट आहे.
अठरा लाखाचं पेमेंट आहे.
नऊ हजार आठशे चौदा दिलेले. माणूस आहे ना इथे.
ऐका ऐका ते
आता इतर बाकीचे सात आठ जण आहेत ना, त्यातल्या कोणी भावाने घेतले असतील, कोणीतरी घेतले असतील.
कोणी कोणी घेतलेलं नाही, मीच मूळ एक आहे.
म्हणजे कॅश दिले का?
दोन भाऊ आहे.
कॅश
चेकनीच दिलेले आहेत. आरटीजीएस आरटीजीएस गेलेले आहेत. चेक त्याची
याचा आपल्याला तुझं रेकॉर्ड पण चेक करता येईल आपल्याला. तू एकदा चेक करून घे.
पाच वर्षापासून आपण आहोत.
चेकची एंट्री असेल आपल्याकडे.
आरटीजीएस गेलेले ते कळेल ना त्यांना, कुणाला दिले त्याचं नाव देऊ शकतो.
ते काय कॅश घेऊन
सर, याच्यावर लिहून ठेवा पैसे दिलेले आहेत हे. तिथं आपण कंटेनर मध्ये तिची माहिती मिळू शकेल आपल्याला, असेल फाईल त्याची तर.
नसेल तरी करून घेऊ.
हा, नंतर माहिती मागून घेऊ. त्यांना दिलेले आहे पैसे.
नाही, ते बारा टक्केची कपात होती, सरकारी कपात होती.
सोडलेले आहेत पैसे. राहू दे ना.
आपल्याजवळ दिले ते. इकडे पण लिहा.
पैसे दिलेले आहेत पण मिळालेले नाही.
हा.
नाही नाही, एक लखपती केला आता किती लखपती
पैसे दिलेले आहेत शासनाने दिलेले आहेत, सरकारने दिले, पण आम्हाला भेटले नाही.
लाभार्थ्याला मिळाले नाही.
ही आहे का इथे?
घराचाच विषय आहे, घर लिहून ठेवा.
नाही, जमिनीच आहे ना.
जमीन आहे का?
हा.
हा, मग जमीन जे काय असेल ते.
पण लाभार्थ्यांना भेटलेलं नाही.
हा बघ बिरार साहेब, डायरेक्ट तुम्हाला पैसेच भेटणार नाही म्हणून ही वेळ आली.
अरे सांगा, असे जर बोलतात, जर तुमचा अधिकारी जर असा बोलत असेल तर विचार करा.
तुम्ही नव- ऐका ना एक मिनिट, तुम्ही नव्हते आणि मी नव्हतो, आपण एकत्र का बरं आलो? आता हे काय बोलत होते ते जाऊ दे.
साहेब.
आपल्याला आज काय करता येईल ते
ही सात भाऊ समोर आहेत बघा.
आता आता तुम्ही करा
मी काय म्हणतो, ऐका, काय होते.
यांचा वाद नाही
मी काय म्हणतो, अरे ऐक ना, तुम्ही आज बोलताय ना, ती फाईल पाठवलं यांना पण काहीतरी लागतं, ते असेल तर मिटवून घेऊ, पण तुमचे सगळे एकत्र होत असेल तर ते पैसे परत येतील.
नाही नाही, आमचा असा असा आरोप आहे.
हा हा फक्त वडिलांचं एकच घर आहे, ते त्या वडिलांचे पोरं आहेत ना.
मॅडम होत्या तेव्हा पण यांना आपण सुनावणीसाठी दोघांना, म्हणजे ज्यांनी हरकती आहे कोर्टात पाठवायच्या आधी दोघांना सुनावणीसाठी पण बोलवलं, हे सुनावणीला सुद्धा आलेले नाही.
बरं आले नाही, चुकलं, जाऊ दे, जाऊ दे.
आता आपण त्याच्यावरून सगळ्याच्यातून मार्ग काढतोय, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
ऐका ना, आलो सर, ऐका.
यांची तयारी असेल साहेबांनी डिसिजन घ्यावं.
आता हे बघा, कालपर्यंत आपलं कम्युनिकेशन नव्हतं.
त्याच्यात मार्ग
वाडे साहेब, आपली सक्सेस तीच आहे.